महसूल मंत्री यांनी तुकडेबंदी संदर्भात घेतलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने पुणे जिल्हा विकास मंचाच्या वतीने विविध मागण्यांसंदर्भात अनेक वेळा निवेदने देण्यात आली आहेत. मंचाकडून गेल्या 20 वर्षापासून तुकडेबंदी कायदा रद्द अथवा शिथिल करण्यासंदर्भात शासन दरबारी सतत पाठपुरावा करत आहेत. नुकतेच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तुकडेबंदी कायदा शिथिल करण्याच्या अनुषंगाने अधिवेशनात घोषणा केली असून SOP तयार करण्याचे निर्देश संबंधितांना दिलेत. तरी त्या अनुषंगाने पुणे जिल्हा विकास मंचाकडून महसूल मंत्री यांना निवेदन देण्यात आल्याची माहिती पुणे जिल्हा विकास मंचचे अध्यक्ष सदाशिव पवार यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी मंचचे पदाधिकारी उपस्थित होते.
गेल्या 20 वर्षापासून पुणे जिल्हा विकास मंच तुकडेबंदी कायदा शिथिल करावा किंवा शक्य नसल्यास रद्द करावा ह्या मागणीसाठी शासन दरबारी पाठपुरावा करत आहे. त्याचीच एक भाग म्हणून 2012 साली नागपूर अधिवेशनामध्ये आमचं शिष्टमंडळ जवळजवळ 100 कार्यकर्ते त्या ठिकाणी अधिवेशनात गेले होते. त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री चव्हाण साहेब, पृथ्वीराज चव्हाण साहेब आणि अजितदादा पवार त्या ठिकाणी असताना उपमुख्यमंत्री असताना त्यांनी आमचे घराणे ऐकून घेतले आणि तेव्हापासून तर आत्तापर्यंत हा तुकडेबंदी कायदा शिथिल व्हावा यासाठी आमच्या तुकड्यामध्ये पुणे जिल्हा विकास मंच मागणी करत आहे. नागपूर अधिवेशनामध्ये तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस साहेब हे वळसे पाटलांच्या दालनामध्ये त्या ठिकाणी चर्चा झाली आणि त्यावेळेससुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुकडेबंदी कायदा शिथिल करण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी आश्वासन दिलं होतं. त्यानंतर वळसे पाटील साहेबांच्या दालनामध्ये मुंबई येथे त्या तत्कालीन स्वाधीन क्षेत्रीय राज्याचे मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली महसूल मंत्री, महसूल सचिव, नगरविकास सचिव, ग्रामविकास सचिव, संचालक टाउन प्लॅनिंग आणि सर्व विविध विभागीय आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली जो अहवाल तयार केला होता त्या अहवालामध्ये तुकडेबंदी कायदा 1 आरवर आणावा आणि ज्या ज्या ठिकाणी बिनापरवाना बांधकाम झालेले आहेत ती कायदेशीर करावा असं सुचवण्यात आलं होतं. तत्कालीन त्यावेळेचे जमाबंदी आयुक्त चंद्रकांत दळवी यांनीसुद्धा तुकडेबंदी कायदा शिथिल करावा असं त्यावेळेस सुचवलं होतं. आणि परवा आम्ही माननीय महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे साहेबांना आम्ही भेटलो असता त्यांचं ह्या जे केलेल्या मोठ्या कामाबद्दल आम्ही अभिनंदन केलं की तुकडेबंदी कायदा त्यांनी 1 जानेवारी 2025पर्यंत हा शिथिल केलेला आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं. आणि त्यांनी सांगितलं की 70 लाख लोकांचा फायदा झाला. मी तर म्हणेल की 70% लोक या तुकडेबंदी कायद्याच्या कचाट्यातून सुटलेले आहेत आणि भविष्यातसुद्धा तुकडेबंदी कायदा हा शिथिल करून एक आरवर आणून ज्या ज्या सर्वसामान्य जनतेला एक आरवरती घर बांधण्यासाठी कायदा तयार करावा, त्या ठिकाणी निवासी झोन द्यावा आणि ती जागा येणे करावा, जेणेकरून सर्वसामान्य माणूस सावकारीच्या कचाट्यातून सुटेल. त्याला नॅशनलाइज बँकेचं कर्ज मिळत नाही, पतपेढीतून त्याला 16% 18% कर्ज घ्यावं लागतं, तर ते कर्ज आयुष्यभर फेडावं लागतं. तर आमचं एकच म्हणणं आहे की तुकडेबंदी कायदा हा रद्द करून त्या ठिकाणी निवासी झोन देऊन त्यांचे प्लॅन पास करून जागा येणे करून त्यांना कायदेशीर बँक राष्ट्रीयकृत बँकाचं लोन मिळेल अशा पद्धतीचा कायदा करावा. आणि यापुढे एकही गुंठा हा बेकायदेशीर घर होणार, बेकायदेशीर बांधकाम होणार नाही असा कायदा तयार करावा. आणि जर कुणी बेकायदेशीर बांधकाम करायचं असेल त्याच्यावरती शासनाने मोठा दंड मारून कारवाई करावी. परंतु सर्वसामान्यांना घर बांधण्याकरता त्यांना माणसाची मुख्य गरज अन्न वस्त्र निवारा, तर निवाऱ्यासाठी सर्वसामान्य समाजामध्ये 70 ते 80% क्लास आहे, त्यांच्याकरता हा घराचा मार्ग, कायदेशीर घराचा मार्ग मोकळा करावा, जेणेकरून सर्वसामान्यांना ती कायमची बेकायदेशीर बांधकामाची असलेल्या डोक्यावर टांगती तलवार बाजूला होऊन आणि कायदेशीर त्याला घर बांधता येईल, त्याला शांत झोप लागेल असा कायदा तयार करावा, अशी मी शासनाला आणि आपल्याला सुद्धा सर्वांना विनंती करतो की पत्रकार बांधवांनी सुद्धा याचं एक चांगल्या कामाकरता हातभार लावून ह्या कायदा कसा होईल त्यासाठी पुणे जिल्हा विकास मंचाच्या पाठीमागं राहावं अशी मी आपणा सर्वांना नम्र विनंती करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.